सरकार आमदार सर्वसामान्यांना न्याय देणार सरकार आहे त्यामुळे एलआय वर्षानुवर्ष लोक राहतात त्याप्रमाणे एलआयजी एमआयजी ला कुठल्याही परिस्थितीमुळे त्यांच्यावर त्यांना बेघर सरकार करणार नाही त्यांना न्याय देईल पण त्या बाबतीत देखील निर्णय पॉझिटिव्ह घेईल त्याचबरोबर कंडोनियमचा जो विषय आहे गेल्या अनेक वर्षापासून लोक राहत आणि मग अनु अनेक वर्षापासून लोक राहत असताना त्यांना सोयी सुविधा देणं शेवटी हे शासनाची जबाबदारी आहे आणि मग मा त्या माध्यमातून देखील नगर विकास विभागाच्या माध्यमातून त्याच्यावर देखील सोडगा काढून त्यालाही न्याय देण्याचं काम आलं सर प्रकल्प दसतांच सगळ्यात महत्वाचा मुद्दा कुळी समाज असेल घरात सोडवलं जे गरजे ग्रस्त जे गरजेपुटी बांधलेली घर त्यांना देखील मी मुख्यमंत्री असताना नगर विकास मंत्री असताना ह्याच्यासाठी देखील आपण निर्णय घेतला आणि त्यांना देखील ज्या काही अडचणी होत्या त्या सोडवल्या आज त्यांच्या डोक्यावर कांगी तलवार देखील आपण दूर केली आहे त्यामुळे त्याच बरोबर दुसरा मध्ये आपण एक निर्णय घेतला साडेबारा टक्के बाबतीमध्ये जेल खालचं जे आहे ते त्याचे मोजमाप मेजरमेंट होणार नाही त्याच्या उंची वरची उंची मोजणार त्यामुळे त्याचा देखील बेनिफिट तिथल्या लोकांना होणार मच्छीमारांसाठी मच्छीमारांसाठी हा सर्व खरं म्हणजे आगरी कोळी बांधव त्यांचा पारंपरिक व्यवसाय मच्छीमारीचा आणि यासाठी देखील आज आमच्या सरकारने मत्स्य व्यवसायाला कृषी उद्योगाचा दर्जा दिला आहे त्यामुळे त्याच्यामध्ये त्यांना स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळेल त्यांना अनेक योजनांचा फायदा मिळेल आणि जे काय त्यांना उत्पन्न जे आहे त्याच्यामध्ये उत्पादनात त्यांना भर पडेल आणि त्यांचा फायदा सह्याद्री बैठक आहे या बाबतीमध्ये जे काही विषय आहे बाबतीमध्ये निर्णय होईल आणि आज एक समाधान आहे की आज पंधरा नगरसेवक जे सिटिंग आहेत ते पंधरा नगरसेवक आज शिवसेनेमध्ये दाखल झाले आता नव्या मुंबईमध्ये सगळ्यात जास्त नगरसेवक की शिवसेनेचे पर्यटक अतिशय दुर्दैवी घटना झाली की इकडे येताना ती बातमी वाईट बातमी कळाली आणि पहलगाम मध्ये पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला त्यामध्ये महाराष्ट्रातले अनेक पर्यटक आहेत त्यांना नाव विचारून धर्म विचारून गोळ्या घालण्याचा पाप केला। केलं म्हणून या पाकिस्तानला सर्जिकल करून मुतोड जवाब दिला होता तसाच या देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री पुन्हा या दशात तस उत्तर देतील आणि यामध्ये हुई। पत्तर गुल्यां गुल्यां ला रिएक्शन होईल सीट का जवाब पत्थर से हे नक्की होईल आणि पाकिस्तानचं जे काही सगळं चालू आहे सर्व बेकसूर प्रत्येक लोकांना अशा प्रकारचं त्यांना गोळ्या मारणं गोळ्या घालणं याला सबक शिकवतो सर यात घडलेला घेऊन आता विरोध संजय यांनी ट्विट करत राजीनामा मागितलं हे सरकार हे हा देशावरचा हल्ला आहे हा अतिरेकी हल्ला आहे हा केलेला हल्ला के आहे अशा वेळेस सर्व देशवासी आपल्या सरहदीवर सेनेचे जे जवान खडा पारा देत आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे राजकारण करायला तर खूप जागा आहे खूप वाव आहे परंतु ज्यांना सकाळ संध्याकाळ राजकारणाशिवाय दुसरं काही सुचत नाही त्यांच्याकडून काय अपेक्षा करतात आणि म्हणून या देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री या पाकिस्तानला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत हा विश्वास या देशातल्या दे जनतेला आहे महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा